Vidrohi Kavi म्हणून ज्यांची ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना ओळखतो, त्यांनी स्थापन केलेल्या Dalit पॅन्थर या संघटनेसाठी. अर्थातच मी बोलतोय ते म्हणजे Vidrohi Kavi Namdeo Dhasal यांच्याबद्दल. Namdeo Dhasal कोण? तर अलीकडच्या पिढीला Namdeo Dhasal यांच्याबद्दल जास्त माहीत नसेल, पण तुमच्या वडिलांना जर विचारलं तर ते सांगतील की Namdeo Dhasal यांचा औरा काय होता. Namdeo Dhasal हे नुसते कवी नव्हते, तर त्यांनी सबंध जो बहुजन समाज आहे, जो दलित आहे किंवा जे मागासलेली लोक आहेत, त्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या कवितांमधनं, ते त्यांनी त्यांच्या पुस्तकांमधनं त्यांनी लोकांना संघटित केलं. आणि लोकांना नुसतं संघटित केलं नाही, तर लोकांच्या हक्कासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली आणि त्यांनी अनेक विद्रोही आपल्या कविता, आपल्या लेखनातनं त्यांनी सरकारला खडबडून जागा केलं, सरकारला जाब विचारला आणि त्यांनी सरकारकडे दलितांसाठी, दलितांच्या हक्कांसाठी वारंवार मागण्या केल्या. भारतातला चौथ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार म्हणजे पद्म यांना देखील त्यांना सन्मानित करण्यात आला. आणि अलीकडेच कवी Namdeo Dhasal यांचं पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये जी एक सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत आहेत की सेन्सॉर बोर्डने विचारलं की कवी Namdeo Dhasal किंवा Namdeo Dhasal कोण? Namdeo Dhasal म्हणजे ज्यांना संबंध महाराष्ट्रातील नव्हे तर संबंध भारतातील जे मागासवर्गीय समाज आहे, दलित समाज आहे, त्यांना पुढे आणण्यासाठी, त्यांची चळवळीला एक वेगळं वळण देण्यासाठी ज्यांनी आपलं स्वतःचं आयुष्य, आपल्या स्वतःची संपूर्ण जी जमापुंजी होती ती पणाला लावली, ते म्हणजे Namdeo Dhasal. Namdeo Dhasal यांनी केलेल्या त्यांच्या लिखाणामुळं, त्यांनी केलेल्या त्यांच्या रांगड्या लिखाणामुळं त्यांनी Marathi भाषेमध्ये, Marathi भाषणातील लिखाणामध्ये, Marathi भाषणातील साहित्यामध्ये एक मौल्यवान कामगिरी केली. आणि आत्ताच दिल्ली येथे पार पडलेल्या साहित्य संमेलनामध्ये देखील Namdeo Dhasal यांचं जावेद अख्तर यांनी देखील बोलत असताना Namdeo Dhasal यांच्या नावाचा उल्लेख केला. आणि हे सगळं ताजं असताना जर सेन्सॉर बोर्ड विचारतंय की Namdeo Dhasal कोण, किंवा त्यांनी लिहिलेल्या कवितांमुळे सेन्सॉर बोर्डला जर काही अडचण असेल तर जे तुम्ही जर तुम्ही आम्ही बघतो की मूवीजमध्ये जे दाखवले जाणारे दृश्य आहे त्याच्यावर सेन्सॉर बोर्डचा कितपत कंट्रोल. बट या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला जायचं नाही. बट Namdeo Dhasal यांच्याबद्दल तुम्हाला आणखीन जाणायचं असेल तर Namdeo Dhasal यांचे युट्यूबवर आणखी काही व्हिडिओ आहेत, त्यांच्या कविता आहेत, त्यांनी घेतलेले जे परिषद आहेत त्या देखील आहेत. आणि या सगळ्यांवरनं तुम्हाला कवी Namdeo Dhasal त्यांच्या लिखाणांबद्दल तुम्हाला ऐकायला भेटेल, तुम्हाला वाचायला भेटेल. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा माझा या व्हिडिओतून प्रयत्न होता, जो की मी तुमच्यासमोर मांडला. धन्यवाद.